नमस्कार, मी सुभाष बोर्डे, आम आदमी पार्टीच्या जालना तालुका अध्यक्ष व आमच्यासोबत आहे मनसे जिल्हा कामगार सचिव RR Patole. आम्ही जिल्हा कृषी अधीक्षक जालना यांना 23 एप्रिल 2024 रोजी निवेदन दिलं होतं की निधोना रोडवरील जी धनश्री रोपवाटिका आहे, जी बेकायदेशीररित्या आहे, तिचं कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नाही आहे आणि ती तरीही शेतकऱ्यांना बोगस रोप वाटते, त्यामुळं शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान होतं आहे. त्यासाठी त्यांच्यावर कारवाई, नर्सरी बंद करून गुन्हा दाखल करण्याचं आम्ही निवेदन दिलं होतं. तर आजपर्यंत 1.5-2 महिने होत आहे, तरी पण जिल्हा कृषी अधीक्षक कापशे त्यांच्यानंतर ती कोणती आता नवीन मॅडम आलेली प्रिया नवने यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. आणि आम्ही तुम्ही बघू शकता, आम्ही वारंवार चकरा मारतोय, जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये वारंवार चकरा मारतोय, तरीही आम्हाला अधिकारी भेटत नाही आहे, कापशे साहेब भेटत नाही आहे. आणि त्यांच्यावर त्या संबंधित धनश्री रोपवाटिका यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. तर आम्हाला असा संशय आलेला आहे की एकतर ह्या संबंधित अधिकारी कापशे किंवा नवने मॅडम यांची त्या रोपवाटिकामध्ये पार्टनरशिप आहे, भागीदारी आहे का, त्यांनी त्या रोपवाटिकेच्या मालकाकडून पैसे घेतलेत का, त्यामुळे कारवाई करणे यांच्यावर, असे आम्हाला संशय आहे. त्यामुळे आम्ही आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की ह्या येत्या 2 ते दिवसामध्ये लवकरात लवकर आमची मागणी मान्य करावी, नसता आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित रोपवाटिका जिल्हा कृषी अधीक्षक कापशे व ते प्रिया नवने मॅडम हे राहतील, याची प्रशासनानं नोंद घ्यावी.